फ्रेंड, आपल्याला काय म्हणायचं आहे आता, हे आणलं आहे मटण आपण बकऱ्याचं. तर मग आता चाललंय बनवायचं म्हणलं. आता हा का किती अर्धा किलो आहे आणि अर्धा आणि वरी वरी आणि काय शंभर रुपयाचं. तर हे एवढं आहे. आता चला आपण ह्याला धुवून घेऊ. धुवून घेते मस्तपैकी. हो का, हे असं आहे. चाप हे काढून आणलं बरं का त्याच्याकडून, तरी पण हो का हे एवढं राहिलं आहे. कारण म्हणलं बाबा मला काय असलं काढा येत नाही. तर हा का फ्रेंड, ह्याच्यात हळद आणि तेल टाकून घेतलं आहे. हो का, हे एवढं तेल. कांदा टाकून घ्यायला आता मी. मटण बी टाकून घेते लगेच. हवा का टमाटर टाकलं आहे आणि मटण बी टाकलं आहे आता पूर्णपणे. हलवून घेऊ आता आपण. आता मी अद्रक लसूणचं पेस्ट टाकते, थांबा. हिरवी मिरची टाकून घेऊ. तर हो का हे अद्रक लस लसूणचं पेस्ट. तर हो का आता हलवून घेऊ आपण. हे टाकलंय ना. आता ह्याला काय करणार, आता थोडं पाणी आटू देते. हे पाणी अंगाचं सुटलेलं आणि मग कुकर लावणार. हो का फ्रेंड, आता मी पीठ टाकलं आहे भाजायला आणि हो का ह्याच्यात पाणी ठेवलं आहे, त्याच्यात टाका गरम. आणि हे आता हो का आपलं कुकर मस्तपैकी आता हा बघा मटण ये बघा मटण मस्तपैकी शिजलं आहे. त्याला त्याला फक्त आपल्याला काय करायचं आहे आता, ह्याला कडवून घ्यायचं. हो का हे हे मस्त.
शिजून झालंय फट मस्त. हो का हे, हो का इकडं पीठ बी भाजून निघले. आता काय ह्याला हलवायचं होतं, पण आता इकडं मटणाच्या राड्यामध्ये काहीच हलवायचं नाही, कळलं मला. तर हेच पीठ टाकणार आहे मी फ्रेंड. हा बघा हे सगळा आपला कारभार एका हातानं चालू आहे, काय करणार सांग. हा बघा आता घरकुल मसाला टाकलाय. हो का आता टाकून घ्यायला लागले लाल चटणी. हो का हे लाल तर ते तर टाकलंय फ्रेंड. आता हा बघा हे टाकले अर्धा चमचा हे घरचा मसाला आमच्या. आणि हा बघा हे हे यंदा केलेलं आहे, ते काळं पहिलं आणि हे पण गेल्या वर्षीच छान झालं आहे आणि यंदाचं नाही बघा झालं छान. हा का फ्रेंड, आपल्या मटणाला काही एवढं विशेष नसते बघा, जसं असं तसं. हो का हे पण आता ह्याच्यात काय करणार आहे मी, पाणी टाकणार आहे, कारण आम्हाला ना पातळ लागते. हो का इकडं केला आहे भात हे आणि बाजरीच्या भाकरीवर पातळच लागते भाजी. तर हो का मी आता पाणी टाकणार एवढं.
तर हो का हे मस्तपैकी असं लागतंय आम्हाला हे. तर आता दाखवते, थांबा. हा बघा फ्रेंड, आता मस्त असा रंग आला ह्या. हे कसा भारी एकदम हो का हे. तर या जेवायला वास पण असा घमघम यायला लागला म्हणतात आणि आम्हाला हे असा लागतोय रसा. आणि इतकी भाजी छान झाली ना, कारण मी बघितली बरं का. तर आता बाजरीच्या भाकरी करते आणि तुम्हाला वाढताना दाखवते जेवताना आता. तर बघा हा बघा कसं मस्त तरी हो का. अहो कसं आहे ना, मटणाची भाजी म्हणलं तर तरी लागते आणि मटणाची भाजी न आहे आणि त्याला तरी नाही म्हणल्यावर काहीच चव नाही त्याला. त्याच्यानं हा का असं आहे बघा हे. तर चला आता मी काय करते, तुम्हाला डायरेक्ट जेवताना दाखवते.